किती वेळा टिकला लावतो रे? हे असं मग काय उपयोग नाही. चल मग.
काही नाही.
हो का?
बोलते पोरा कोण जातात व्हिडिओ करतात बोलो पण असल.
उद्यासाठी कलर घेतलेले आहेत, 4 कलर मस्त पैकी. आता चला मग निघूया आता घरी.
राडाच करू उद्या.
चला टाइम झाला, इकडं आरती चालू आहे. Holi पेटवायला येतं का नाही?
मला असा आवाज आलाय.
तुला आवाज आलाय ना? आवाज बरोबर असेल कारण टाइम झालाय ना, 8 वाजून गेलं ना का नाही? दे आवाज तुला. आम्ही जातो पुढे जाऊ परत, आरती बघतो. आरती चालू असली तर थोडा ब्लॉग शूट करू ना. चल घे मग गाडी काढ, घे चालू करतो मी. चल आराम से आराम से. त्यांच्या तयाऱ्या झाल्या तिकडं, आणि तिकडं आरती चालू आहे. याची कधी ना तिकडं आरती चालू होता होता तिकडे पेटव तुम्हाला येता येता पेटवायची तिकडे Holi. आपण जाऊ पुढं आता, बाजारात पण जाऊन यायचे. <clears throat> चल कुठं कोणता उजेड. चला गावातच जाऊ आता डायरेक्ट भेटू.
8चा टाइम होता.
8चा टाइम होता ना. नाही रस्त्याला आपणच मागे सगळे. ही दरवाजा बिरवाजा लावला इकडे, गेले वाटते पुढे.
पोचली सगळी. चल.
पुढे घातला हर्षदने, निघतो आता. गाडी राहून देतात ना, जाऊ पाहिजे.
हा ना.
आला कोणी दिसत नाही रस्त्याला, आपण दोघंच.
टिकलाय लावला बसले सगळे आता.
आरती झाली वाटते ना, आवाज येत नाही. सुनसान सडक झाली सगळी.
कोण नाही राहिला घरात.
हा आवाज पण येत नाही काही.
सगळा दुकानात लावून गेली घरी.
चला डायरेक्ट आता मग होळीच्या इथंच जाऊ डायरेक्ट आता.
लेट लतीर.
हा
लेट लतीर आहे.
कुठला ते काय आणणार नाही.
चला पाय पडून घेऊ.
अरे बंद झाली.
चालू आहे.
अरे घर मग आपली माणसं घरी आहेत अजून नाही, इकडे Holi पेटून गेली तरी पण आपण अजून इथंच.
मग आपण पाया कडून घेऊ ना.
चल मग थांब अजून याला, यांची गर्दी कमी होते पहिले. गावाच्या नंतर चालले तिकडे इजल्यावर सगळा
<laughs>
होता का धर.
हा? येत आहे का काय?
धर. तुझं लावू आता काय पडा.
लाव ना भाई.
ठीक आहे, बघू राहिला तो.
बरोबर आहे.
पाय पडायचं ना पोरांनो. थोडीशी निघली अशी. थोडीशी थांबा, आमच्या ह्याच्यात पण दे नाही. काढा.
धर, त्याला घे पहिले, खाली त्याला घे. हा आता इंस्टाला टाकला एकदा दुसरा कुठं नाही.
आता पेटली बाकी जोरात नाही का?
आता बरोबर आग झाली, आता माणसं गेली सगळी घरी.
<laughs>
आता काय उपयोग नाही. किती वेळा टिकला लावतो रे? हा चला आता मंदिरात डायरेक्ट. चल मंदिरात जातो ना, चला मंदिरात जाऊ. माझा आपली मंडळी पाठीमागे आली का? धर कॅमेरा पकड.
असं ना.
बघ ना, एकटाच गेला पुढं.
देवाच्या पाय लावा बाहेर
जाम गरम व्हायला लागली. मागं बघ, जल्लो बिल्लो नाही ना?
नाही आहे.
हा आहे ना ओके.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तेवढा केला तरी पण लोकांना कळत नाही.
लिस्टी बघ मम्मी ती ट्रॉफी बघा गावच्या.
जय बजरंगबली.
चला थांबा.
जा लगेच थांबली. जाऊ आपण बाजारातून जाऊन येऊ आता. थोडं काम बाकी आहे आपलं सेटचं. किती सांगितलं त्याने?
चार चार लागतील ना.
मग येऊ बाजारातून जाऊन.
चार.
गरम पण जाम होते बाबा. नंतर Holi पेटले असं लाठा लागले. तुझं टी शर्ट विचारला का काय?
स्टार्टिंगला जोर. मागच्या वर्षी मोठी होती. मागच्या वर्षी काय काम धंदा नव्हता आपल्याला.
गेल्या वर्षी मस्त पेटली होती, पण या वर्षी काय
सगळा लूज काम आहे.
विजून गेले सगळे. गाडी गाडी आले, पकड त्याला.
तिने बनवल्यात.
तुम्ही पोल्या बनवल्यात?
हा,
मग आल्या होते मला पोल्या.
ये ना आत्ता, चल ना.
नको आता नको, आलो जाऊन बाजारातून. आता Holi भेटली बघ बरोबर. चला जाऊया बाजारातून जाऊन येऊ, आपला काम करून या. आता भूक लागले कठीण, जाम भूक लागले.
तुझ्या मॅच आहेत का आज?
आज मॅच असतील नाही तर कालपासून टुर्नामेंट चालू झालं ना.
हो, इकडे बघ बाहेर फुटायला लागले मुरबाडला.
चला आपला पटापट दुकान बंद होता तिकडे. चला डायरेक्ट आता तिथं उभ्याला जाऊ. चला एवढी धुले कठीण मारण्याची, कपडे घातल्यात नवीन, काल लावून निघालो अशी धुले.
सफेद सफेद काल होती.
हा
सफेद कपडे काल होते.
कमी गाणे काही. एक हार्डवेअर दुकान तर बंद, एक हार्डवेअर दुकान तर जाऊन बघू तिथला तर चालू असला तर ठीक, तर मग डायरेक्ट उद्याच आपला काम. जाम धूल नाही म्हणून मी कधी येत नाही रस्त्याला, वरती करून जातो शॉर्टकट त्या साईडला. इथं आलो तर तो बोलतो सेट नाही ना, तो बहुत बडी बात कही दी मैंने. हा बोलतो सेट नाही आहे तर मग नाही भेटणार.
मग आता
तर मग आता उद्याच उद्याच
कलर बघायला जातं काय उद्याची गेम करायला?
हा कलर बघायला ना, चल ना कलर बघून येऊ.
उद्याची गेम मला
सिग्नल मार.
आणि आपल्या हार्डवेअर मध्ये जायला लागणार आहे, कारण याच्याकडे याची गॅरंटी नाही उद्या, कारण Holi आहे ना, Holi जोरात असते पाहिजे, यामुळे यांचा दुकान बंदच असणार आहे असं मला वाटतंय.
हो ना.
मग यांचा हार्डवेअर वाल्यांचा पण दुकान बंद राहील असं मला तरी वाटतंय. तरी पण आपण जाऊन बघू उद्या आणि उद्याच घेऊ पत्र्यांना मारतो.
आता उद्याची गेम करायला कलर घ्याव पहिले.
आता पहिले पहिले जाऊ ना, कलर घेऊ बाजारामध्ये, तिथं मॉल मध्ये पण भेटतील ना रे.
असं
हा फिरव गाडी, गाडी आले पाठीमागून, थांब जरा.
सिग्नल देत आहे ना
आता पटेलला जाऊन बघू कलर आहेत का.
पटेल मध्ये असतीलच.
हा भाई
पटकन ताई पण आवरायला घेतलाय.
कलर भेटेल का नाही?
आतमध्ये तरी पब्लिक आहे अजून बरीच.
कलर आहे का? कलर भेटेल का?
आतमध्ये जाऊन बघू चल ना.
सर्व समोर येतं.
कुठे?
हे काय दिसत नाही का?
अरे बाबा हे कलर नाही बारीक पोरांचं.
<laughs>
आमच्याकडे असं राहतच नॅचरल.
हो का? आता हेच घ्यायला लागतील मग रंगशावाला. दुसरा गुलाल टाईप आहे हे ना,
जसं वरचं का जसं पॅकेट आहे तसं आतमध्ये कलर आहे.
कळला का? पिवला लाल पिवला नॅचरल
खतरनाक प्राईस आहे त्यांचे पण.
<laughs> पिवला लाल
बस झालं दोनच कलर. हा
पिवला लाल हिरवा निला बस.
एकच घेऊ का कलर?
पण एक काय एकामध्ये काय होणार आहे?
प्राईस बघ किती आहे, 35, 34, 35 रुपयाला एक.
किती आहे? मग सुट्टा कलर घ्यायला लागेल मुरबाडला जाऊन.
सुट्टाच कलर घ्यायला लागेल, एवढा कुठं घेतो.
आहे पण किती त्याच्यात बघ.
हे काय रांगोळी टाईप आहे का याच्यामध्ये?
ते खाली सांडलाय तसं कलर आहे.
हे असं मग काय उपयोग नाही.
<laughs>
चल मग
ते तुम्हाला पाहिजे असेल तर दुकानामध्ये.
मोकार ना आहे मॉलवाले.
गेलो असतो.
याला मॉल मध्ये पण नाही भेटलं धडणे कलर.
काय बोलतो?
मग
आलतो इथं जरा.
व्हिडिओ करायला लागले. आईने मला सांगितलं, आईने
हो कोणी? हो का?
बोलते पोरा कोण जातात व्हिडिओ करतात, बोलो पण असल एवढं तू दिसला
ये तो हमारी बात हो रही है.
कधी कधी व्हिडिओ कधी होती?
मागाशी नाही का?
हा हा नाही नाही, अरे घाई ते, चल जातो बाजार, थोडं काम आहे.
हे काय खातो का? हा ये.
हो हो, घेतला घेतलाय. बाबा डेंजर आहे बाबा.
बाबाला घे पहिले.
बाबाला घेतलाय ना, टेन्शन कशाला घेतो. तर आता बाजारात बघू,
डायरेक्ट कलरच घेऊ आता, जाऊ कलर घेऊ बस. धुल्ला मारणाची धूल लागते इकडे.
डायरेक्ट तिकडूनच निघू.
नाही इथंच रंग लागायचा, काला निला होतो आम्ही.
हो
चल आयला बाजारात जाऊ आता. इकडे पण Holi पेटवलेली दिसते, लय उजेड आहे.
मॅच आहे.
का? चला मग आता डायरेक्ट बाजारातच. हा बो
चला तिथं कलर दिसलं, जाऊन बघू.
गाडी तिकडे
हा
कलर बघू चल. तिकडून येता येता बंद व्हायचं दुकान, नाही तर मग आताच घेऊन टाकू नाही का?
बंद व्हायचा टाइम आहे आता. हे कलर भारी आहे ना, असाच कलर पाहिजे आपल्याला.
कोण आहे इथं?
हे देऊन टाक या
दादा कोण आहे इथं?
आहे ना, मी आहे काय
कसं आहे?
तसंच तसंच.
हा
कितीचा पाहिजे? 40 रुपये पाव.
40 रुपये पाव. अरे बाबा, इथं तर अजून महंगा आहे बाई.
काय बोल पटकन. शे
20-20 ते करा, 3 कलर द्या. हा एक द्या हिरवा, हिरवा निला,
पिवला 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 गुलाबी ना नीला द्या. लाल पण घे नाही तर
निला घेऊ का? ह्यो घेऊ?
नको, लाल घे नाही तर.
लाल नको, गुलाबी घ्या.
बाकी आपण चिखल घालू काय?
आपल्याला उठाव कलर पाहिजे, उठाव एकदम.
बाकी आपण चिखल घालू पुढं आपण.
हा घ्या पोपटी,
एवढा अजून काय किती कुठला उठा पाहिजे काही?
<laughs>
एक पिवला घ्या.
कशाला पोपटी ना चोपटी.
गप तू बरोबर होईल.
लाल तरी आला बस.
तुला माहित नाही कॉम्बिनेशन कसं करता.
<laughs> सगळ्या दलबद्री कॉम्बिनेशन करायचं घेतलंय.
याच्यातला घ्या. हा ह्यो घ्या, ह्यो घेतला ना?
यो एक किती नाही,
3 झालं.
तो घेतला, यो घेतला.
हा, निला घेतो बाबा.
घे यो भाडा केलाय, योच घ्यायला लागेल. नुसता रंगून जर
उद्यासाठी कलर घेतलेले आहेत, 4 कलर मस्त पैकी.
आता करू द्या.
चला मग निघूया आता घरी. अर्धा काम बाकी अजून जायचं तिकडे. तर निघू आता डायरेक्ट आता उपत घ्यायला जाऊ. चला आपला अर्धवटच राहिलाय, भेटलाच नाही सामान. सगळा बाजार हिंडलो, एक पण दुकान उचका नाही भेटला. डायरेक्ट घरीच जाऊ. चला जाम भूक लागली आता, जाऊन जेऊ बिऊ ना मस्त पैकी निघू. दुसरा काही कामच नाही आता, डायरेक्ट उद्याच उठू. चला डायरेक्ट आता घरीच भेटू. लो घरी इकडे जेवणाच्या तयाऱ्या चालू आहेत. भुका लागल्या डेंजर.
झाला लगेच ड्रेसिंग चेंज. जास्त गार पाणी पिऊ नको का?
जेवायचं ना.
म्हणजे काय का तुझा गालको सुचतील ना. मिरच्या चालायला घेतल्यात काय?
मरच्या बोलत
मरच्या.
व्हिडिओचीच वाटोला लावून टाकला होती. हा
या तुला टाकायला लागला आता.
या भारी आहे उलट.
काय
तुझी मराठीची
खपला.
इकडे मिरच्या <clears throat> तालायला घेतल्यात मम्मीनी. तो परत मी पण कपडे चेंज करतो.
कशाला करता?
कशाला म्हणजे तर टाटा रेडी आहेत, बसून घेऊ.
बसून
हा बसू नको. ओके पाय पड पड पाय पटकन थांबलोय आता 2 मिनिटं थांबू का?
थांबा ना 2 मिनिटं.
मला पाया पडू दे,
एक दोन.
मला पाया पडू दे ना.
तेल टाकायला काय?
थांब. हे काय चोलोणीचा रस्ता आहे काय?
खोबरा कसा भाजलाय? नाणीची पद्धत केलेली.
जेवला जास्त बाजा जेवले ते.
नानी हिला बोलव. नानी.
थांब पाय पडू दे. द्या पाय तुमचे.
जेवण आले असं.
हा.
जेवण.
जेवून आले.
तुमचे चरण.
उभी राहा. जेवले इथे नाही वाटते इथे.
कुठे
आहेत ना खुर्चीत.
नानी.
या रे ना.
काय आहे स्पेशल? मिरची, मेथी नाही काय बिड्डा.
मिठा. वालाचा बिड्डा.
मिरची आणि इकडे भजी.
वालाचा. भजी दे इकडे मामाला. उसमें काय पापड निकाल ना उससे.
मिरगुटी पापड नाही.
माझे दुकान नाही आणलं.
कुठे
आणलं.
मले.
कसला भारी नारळाचा गरम पाणी एवढं
वलीतलं आहे ना.
हो काय?
कुठला
म्हणजे माझा आजार रोग आहे सगळा बोलीत जाईल.
तुम्ही प्या, तसं नाही बरोबर गुण.
मग उलट बोलले लवकर होत आहे.
असं काय लागतं?
कोणाला द्यायचे का?
हा, द्या ना सर, द्या ना, द्या थोडा थोडा.
असं म्हणजे का?
हा.
नारळाचं पाणी हे काय?
तोंड लावून ठेवून दे
पाय पडला नाही.
नारळ तुम्ही
जेवलो ना.
खा ना, बोट मारा ना वली.
पाय तुमची वाटी.
चला प्रसाद पिऊन.
त्याच्यात तू नाही पेला.
मिरच्या चालवल्यात आपल्या तीन तीन.
बस झालं ना, आहेत ना आपल्याकडे अजून.
तीन मिरच्या चालवल्या.
हो का?
कमी निमी नाही.
3 मिरच्या त्याच्यात तिखट झालं काय झालं त्यात नीट नक्की सांगा का उद्या.
चल.
गोड लागते गोड.
हा इकडे टाट रेडी आहे, घेऊया जेवून मग आता. भजी दे आपल्याला, मिरच्या दे आणि मिरगुड्या दे.
हा, मिरच्या घेतलं.
तिखट आहे.
घेऊया जेवून मग आता. चला डायरेक्ट उठल्यावर चालू करतो व्हिडिओ.
वहिनी इथं बाहेर करायचं
चालू करतो.
आता झोपले.
काय उठल्यावर म्हणजे जेवून उठल्यावर.
मी जर कमी वाढलेला ताट इथं ठेवला, कोणी उचललं इथलं?
तो काही जेवून झालेलं ना, बसलो आला तिकडं पण कसं खेळायला बसल्यात. आजचा ब्लॉग इथं स्टॉप करू. जा झोप जा गपचूप. आजचा ब्लॉग इथं स्टॉप करू. मग आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला.